नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चोराडे मैदानातील एकूण 100 गट पळून झाले आहेत. 3:15 वाजता मित्रांनो बरोबर 100 गट पळून झाले आहेत आणि आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. तर या मैदानातील सेमीलासुद्धा काटाकीर लढत मित्रांनो बघायला भेटणार आहे. भावाभावांची सुद्धा लढत बघायला भेटणार आहे. सिकंदर 8181 वर्सेस रायफल 8181. चला तर बघूया काही टॉप नंदींचे सेमी. तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये भोळाशंकर आणि चित्र्या ही गाडी पाळली होती. ही गाडी आपल्या सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 9वरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर नाशिकचा गुरु आणि विराट ही गाडी सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 5वरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर पक्षा 10-10 साईडलाच मित्रांनो गाडी लागली आहे. सेमी 6 तास 6 एक मैत्रीपूर्ण लढत आपल्या सेमी क्रमांक 6मध्ये बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर सेमी क्रमांक 2मध्ये बकासूर चिक्या विरुद्ध जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर विरुद्ध मेहरबान ही एक मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटणार आहे. बकासूर चिक्या पळणार आहे सेमी 2 तास 7वरून. त्याच्यानंतर सुंदर पळणार आहे सेमी 2 तास 1, तर मेहरबान पळणार आहे सेमी 2 तास 5. एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तसेच शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेट सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वरून मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर विनायक शेठ लेंगरे यांचा वाडगे आपला सेमी 7 तास 7वरून मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्या सेमीमध्ये मित्रांनो एक लढत होणार आहे, मैत्रीपूर्ण लढत. सिकंदर 8181 नंद्या विरुद्ध घरणिकीचा राजा आणि रायफल 8181. भावाभावांची लढत एकच सेमीत बघायला भेटणार आहे. राजा आणि रायफल पळणार आहेत सेमी 7 तास 9, तर साईडला सेमी 7 तास 10वरून सिकंदर आणि नंद्या ही गाडी पळायला भेटणार आहे. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप नंदींचे सेमी. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.